नगरपालिका त्याच्या आधीपासून आहे आपली, तर मला वाटतं 1854ची नगरपालिका काय असं काहीतरी आहे. पण ह्या पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी आहेत. इथं जागा कशी होती, नंतर हळूहळू आपण बदलत गेलो. माझ्याही त्या सुरुवातीच्या काळात तुमचं प्रतिनिधित्व करत असताना माझ्या डोक्यामध्ये असणारं माझं व्हिजन आणि नंतर तुमच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, देशामध्ये फिरण्याची संधी मिळाली, कधी परदेशामध्ये पण जाण्याची संधी मिळते. आणि त्यावेळेस मी पण बघतो की तिथं काय आहे, माझ्या बारामतीकरता काय आणता येईल, माझ्या पुणे पिंपरी चिंचवड करता, माझ्या महाराष्ट्राकरता काय आणता येईल. आत्ता देखील इथं बोलत असताना मला नवीन जैन सांगत होते की दादा, आम्ही अनेक शहरं बघितलेली आहेत, परंतु एवढं झाडं असणारं, स्वच्छ रस्ते असणारे, फुटपाथ असणारं, एक चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग असणारं शहर मला फार क्वचित बघायला मिळालं आणि ते बारामतीमध्ये पाहायला मिळालं. म्हणजे त्यांनी फारच मला चढवलं, त्यांनी चंदीगडचीच उपमा दिली. अरे चंदीगड में भी ऐसा नहीं है दादा, इसमें है. ठीक आहे, त्यांचा तो अधिकार आहे, त्यांनी काय सांगावं. आम्हालाही असं सांगितलं की थोडासा तीन हत्तीचं बळ आमच्या अंगात चढतं, आम्हाला वाटतं की नाही अजून जोरात झालं पाहिजे. आणि इथं ही वास्तू करत असताना आपल्याला पंचायत समितीला आपल्याला मधी मी परवाच पंकजाताईंनी विमानातनं पुण्यावरून इथपर्यंत पण इथं एकत्र आलो. नंतर परवा माझ्याबरोबर त्या बीडला पण होत्या, तेव्हा म्हणलं ताई त्यावेळेस तुम्ही ग्रामविकास खात्याच्या मंत्री झाल्या आणि माझं राहिलेला निधी थांबला आणि माझं 5 वर्ष पंचायत समिती थांबली. पुन्हा मग मला वाटतं बदल झाला आणि मग ती राहिलेली आपण पूर्ण केली. बारामतीमधली एक आदर्श वास्तू पंचायत समितीची म्हणून हिच्याकडे बघितलं जातं. तिथं.